नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे नवरात्रीच्या अष्टमीचा. अष्टमीला माझा उपवास असतो. मी सकाळी जाऊन बाजारातून सगळं सामान वगैरे घेऊन आली, फ्रेश फुलं, देवाच्या पूजेसाठी लागणारं सगळं सामान असं सगळं घेऊन आली. नंतर मग पूजेला सुरुवात केली साडी नेसून. आता माझ्या घरात ना मंगल कलश आहे आणि तो मला चेंज करायचा होता. तर घटस्थापनेच्या दिवशी मी नाही केला, कारण ते असं माझ्या मनात असं वाटलं की मला की घटस्थापने दिवशी केला तर ते घट बसवण्यासारखं होईल, म्हणून मी माझ्या घरातला मंगल कलश मी अष्टमीला चेंज केला. आणि तो की गेल्या वर्षी पण अष्टमीलाच त्याचं चेंज केलेलं, नारळ वगैरे जे काय असेल ते. नंतर तो व्यवस्थित देवाऱ्यामध्ये परत त्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्यानंतर मी देवीला कुंकुमाचरण केलं. आता हे कुंकुमाचरण म्हणजे बऱ्याच लोकांना माहितीही नसेल किंवा बऱ्याच लोकांना माहितीही असेल. आपल्या घरात जे देवीचं फोटो असेल, आपल्या कुलदेवतेचा असेल किंवा अजून कुठल्या दुसऱ्या देवीचं असेल, तर त्याच्यावर कुंकवाने अभिषेक करायचा. मग ते किती वेळा करू शकता, 101, 111 असं किती वेळा करू शकता. आणि कुंकवाने अभिषेक करताना आपण श्रीसुक्त किंवा मग देवीचे जे काही मंत्र असतील ते, तर ते म्हणायचे आणि छान अशी पूजा करायची. तर हे गेली 2-3 वर्ष मी दरवर्षी करते. तर याही वर्षी करण्याचा योग आला आणि दरवर्षी अष्टमीलाच ही गोष्ट मी करते. आणि देवाची ही सेवा करून मला खूप छान वाटतं, मन खूप प्रसन्न होतं आणि घरातही एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. तर आज मी हा व्हिडिओ पोस्ट करते आणि आज आहे विजयादशमी अर्थात दसरा. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. येणारं जे वर्ष आहे ना ते सगळ्यांना छान मस्त आरोग्यदायी जावो आणि सगळ्यांच्या सगळ्या छान इच्छा पूर्ण होत, हीच मी देवाकडे प्रार्थना करते. तर इथे मी छान असं करून घेतलं कुंकुमाचरण देवीला. त्याच्यानंतर मग घरी एक सुवासिनीला बोलवलं, तिला गोड शिरा खायला दिला. त्यानंतर तिची ओटी भरली. आता नवरात्रीमध्ये देवीची ओटी आपण भरतोच, मंदिरात जातो तेव्हा, पण माझी आई अशी म्हणते की घरी एका सुवासिनीची ओटी वर्षातून 1-2 वेळा नक्कीच भरावी, त्याच्याने खूप छान आणि चांगलं पुण्यकर्म आपल्या गाठीशी येतं. तर ही गोष्ट मी लक्षात ठेवून नवरात्रीमध्ये किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एका सुवासिनीची ओटी नक्कीच भरते. तर तुम्हाला हा माझा मिनी ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.